चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. हे बघा पाय आणि बोकडाचं मटण. आता हे आपण भाजी करणार आहोत. स्वच्छ धुवून कापून धुवून घेतलं मी. आता ह्याला लावतो आहोत आपण हळद, मीठ, हे बघा मटन मसाला होता 2 चमच मीठ, एक कांदा चिरून घेतलाय, अद्रक लसूणची पेस्ट. आता एवढा मिक्स करून घेणार आहोत. कुकर गरम व्हायला ठेवलाय. फक्त एकच पळी तेल टाकत आहे आणि एक कांदा. हे बघा कांदा लाल झालाय. आता टाकत आहोत मटण. एक अर्धा गिलास पाणी टाकलं मी. 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. हे बघा 3 ते 4 शिट्ट्या झाल्यात आपले. काढून घेते मी. आता फोडणी करत आहोत आपण. मी कुकर गरम झाले, आता तेल टाकत आहोत. हे मसाला वाटून घेतलेला काळा, अद्रक, टमाटा आणि एक कांदा, नाही खोबरं छोटासा तुकडा. हे बघा मसाला छानसा भाजून झालाय आपला. हे बघा तेल सुटलंय वरती. आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करत आहोत. लाल तिखट, घरचा काळा मसाला, एक अर्धा चमच धना पावडर, कोल्हापुरी काळा मसाला हे पण टाकत आहोत आपण. साधारण 1 चमच टाकणार आहे. हिंग चिमूटभर, कांदा वगैरे आपण भाजून घेतले. काळ्या वाटणातली भाजी करणार आहोत. हे बघा, मसाला छानसा भाजून झालाय, तेल सुटले. आता आपण भाजी टाकतो. आता याच्यामध्ये गरम पाणी करून टाकणार आहे मी. हे बघा, पाणी टाकत आहे मी एक तांब्या, 1 ते 1.5. मिक्सरचं भांडं वगैरे धुवून वेस्ट नाही घालवायचं म्हणून टाकले. हे बघा, तर्री वगैरे किती भारी आली. आता एक कुकर मी इकडे ठेवणार आहे आणि इकडे भाकरी टाकणार आहे. भात झालेला आहे आपला. हे बघा, भाजी झाली रेडी. हे बघा, काळ्या वाटणातली. चला तर आवडली तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.